गोकुळीचा आहे हाच मुरलीवाला, हाच मुरलीवाला. गोकुळीचा आहे हाच मुरलीवाला, हाच मुरलीवाला, हाच मुरलीवाला. नका वेळ लावू ह्याच्या दर्शनाला, नका वेळ लावू ह्याच्या दर्शनाला, याच्या दर्शनाला. नका वेळ लावू ह्याच्या दर्शनाला, ह्याच्या दर्शनाला. याच्या दर्शनाने बहु झाले सुखी, ह्याच्या दर्शनाने बहु झाले सुखी, बहु झाले सुखी, बहु झाले सुखी. याचे नाम आहे सर्वांच्या मुखी, सर्वांच्या मुखी. याचे नाम आहे सर्वांच्या मुखी, सर्वांच्या मुखी. देव देऊनी केले केले सुखी संतान, देव देऊनी केले केले सुखिया संताना. देव देऊनी केले, देव देऊनी केले केले सुखिया संताना, सुखिया संताना. गोकुळीचा आहे हाच मुरलीवाला, हाच मुरलीवाला. गोकुळीचा आहे हाच मुरलीवाला, हाच मुरलीवाला. नका वेळ लावू याच्या दर्शनाला, याच्या दर्शनाला. नका वेळ लावू याच्या दर्शनाला, याच्या दर्शनाला. जनाबाईचे त्याने दळण दळिले, दळण दळिले. जनाबाईचे त्याने दळण दळिले, दळण दळिले. कुबेराचे त्याने विणले शाले, विणले शाले. कुबेराचे त्याने इनले शाले, इनले शाले. संकट समयी हाची आता, संकट समयी हाची आता, धावतो रक्षणाला. संकट समयी हाची आता, धावतो रक्षणाला, धावतो रक्षणाला, धावतो रक्षणाला. गोकुळीचा आहे हाच मुरलीवाला, गोकुळीचा आहे हाच मुरलीवाला. नका वेळ लावू याच्या दर्शनाला, नका वेळ लावू याच्या दर्शनाला, नका वेळ लावू याच्या दर्शनाला, याच्या दर्शनाला. गुरुवचन तुम्ही मानल का, मानल का? गुरुवचन तुम्ही मानल का, मानल का? गर्व सोडून येते याल का, याल का? गर्वाला सोडून येते याल का, याल का? गुरुचरणी दैवत आपण भाऊ चला, पाहू चला. गुरुचरणी दैवत आपण पाहू चला, पाहू चला. गुरुचरणी दैवत आपण पाहू चला, पाहू चला. नका वेळ लावू, नका वेळ लावू याच्या दर्शनाला, नका वेळ लावू, नका वेळ लावू याच्या दर्शनाला. गोकुळाचा आहे हाच मुरलीवाला, गोकुळाचा आहे हाच मुरलीवाला, गोकुळाचा आहे हाच मुरलीवाला. नका वेळ लावू याच्या दर्शनाला, नका वेळ लावू याच्या दर्शनाला, नका वेळ लावू याच्या दर्शनाला. दीननाथाचा म्हणे हा विश्वासाचा पिता, दीननाथाचा म्हणे हा विश्वासाचा पिता, हा विश्वासाचा पिता, हा विश्वासाचा पिता. कलियुगामध्ये हा धन्य दाता, धन्यदाता. कलियुगामध्ये हा धन्यदाता, हा धन्यदाता. चरणी मस्तक ठेवूनी शिरी झुकूनी चरणी देव पाहू चला. चरणी शिर झुकूनी चरणी पाहू देव चला, चरणी देव पाहू चला, देव पाहू चला.
गोकुळीचा आहे हाच मुरलीवाला, गोकुळीचा आहे हाच मुरलीवाला, गोकुळीचा आहे हाच मुरलीवाला. नका वेळ लावू याच्या दर्शनाला, नका वेळ लावू याच्या दर्शनाला, नका वेळ लावू याच्या दर्शनाला. गोकुळीचा आहे हाच मुरलीवाला, गोकुळीचा आहे हाच मुरलीवाला. नका वेळ लावू याच्या दर्शनाला, नका वेळ लावू याच्या दर्शनाला, नका वेळ लावू याच्या दर्शनाला. धन्यवाद. कशी वाटली माझी गवळण ते पण सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. माझा व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.